नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आहे ना इथं उपवासाची साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे. तर इथं आपण साबुदाणा घेतले, एक तास आधी आपण भिजू घातलेला आहे, तो आता भिजेल तो. तर आता आपण इथं बटाटा घेतले, मीठ घेतले, मिरची दळून घेतलेली आपण इथं आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर चला आपण रेसिपी बघू. तर आता आपण इथं शेंगदाण्याचं तेल टाकत आहोत. तर तुम्हाला तूप जरी घ्यायचं असेल तर तुम्ही तूप घेऊ शकता. तर आता आपण याच्यात दळलेली मिरची टाकून घेऊ. तर तुम्हाला इथं मिरची चिरून घ्यायची असेल तर तुम्ही तशी चिरून टाकू शकता. तर आता आपण छान अशी परतून घेऊ. छान असं लाल होईपर्यंत मिरच्या आपण परतून घेऊ. तर आता आपण त्याच्यात बटाटे टाकू. बटाटे असे छान असे परतून घ्यायचे आहे. तर आता आपले बटाटे परतून झालेले आहेत. छान असे आपण ते वाफेवर वाफळून देऊ. तर आता आपले बटाटे वाफळून झालेले आहेत. तर आता आपण साबुदाणा त्याच्यात ॲड करू. आणि शेंगदाण्याचं कूटही ॲड करू आपण आणि चवीनुसार मीठ घालू. तर आता आपण छान असं ते एकजीव करू, छान असं परतून घेऊ. तर आता आपली खिचडी छान अशी परतून झालेली आहे. तर 5 मिनिटांसाठी आपण ती वाफळून देऊ. तर आता आपली साबुदाण्याची खिचडी इथं वाफळून झालेली आहे, पूर्णपणे तयार झालेली आहे. तर आपण आता ती एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर इथे अशा प्रकारे आपली उपवासाची खिचडी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.